सुशील विचारधारा बहुउद्देशीय सामाजिक संस्था सोलापूर यांच्या वतीने सोलापूर येथील अखिल भारतीय पातळीवरील वीरशैव कक्कय्या ढोर समाज क्रांतिकारक ऐतिहासिक भव्य वधूवर महामेळावा रविवार 29 डिसेंबर रोजी सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत पुष्प स्नेहलॉन, अंत्रोळीकर नगर भाग 1, भाग्योदय सोसायटी, सोलापूर येथे होणार आहे. यावेळेस पत्रकार परिषदेला गंगाधर जोगधनकर, सच्चिदानंद वटकर, संजय जोगधनकर आदी उपस्थित होते.
म्हणजे वधूवर मेळावा सक्सेस होण्यासाठी आम्ही दौरे काढतो आणि आतापर्यंत गेली 4-5 वर्षात आम्हाला याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचा आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. कारण बाकीच्या ठिकाणसारखं फक्त आम्ही या ठिकाणी वधू आणि वर यांच्यामध्ये सुद्धा दोन कॅटेगरी ठेवलेली आहे. 10वी, 12वी, ग्रॅज्युएट, इंजिनियर, डॉक्टर असे आणि व्यापारी असे वेगवेगळे आम्ही ग्रुप करून त्याच्या समोर समोर या गोष्टी करतो आणि ह्या सहजासहजी कुठल्या वधूवर मेळाव्यात होत नाही.
ठीक.
आता जरा मी गाळलेले शब्द बोलतो बरं का, जे काय राहिलं तेवढं सांगतो. तर काय सांगायचं काय, आमचा ढोर समाज हा अति अल्पसंख्याक भारतामध्ये आणि त्याच्यात विखुरलेला आहे. विखुरल्यामुळं त्यांचं लग्न जमणं, मुलींचं लग्न जमणं आणि एकत्र येणं एक दुर्मिळ योग असतो. आणि आलं तरी आमच्याकडे बरेचसे वधूवर मेळावे कसे होतात, अगदी 4 वाजेपर्यंत भाषणं, सत्कार त्याच्यात वेळ जातो. पण नेमकं प्रश्न काय माहिती आहे का, मुलाला मुलगी, मुलीला मुलगा एक जास्तीत जास्त वेळ बघितल्याशिवाय ते जुळणारं लग्न म्हणजे आता मुला मुलगी, मुलीला मुलगा बघत असताना त्याची बॉडी लँग्वेज, त्यांचे बोलण्याची शैली.
सर्वांचं काय आता काय आहे ना, माहिती आली ना, तेच तेच परत रिपीट नका करू. नवीन मुद्दा काय असेल तर सांगा.
नवीन मुद्दा
काय म्हणजे ते हे होतं ना परत तेच सांगा.
नवीन मुद्दा असा आहे, बरीचशी आता माहिती दिलेली आहे मी.
हा.
वीरशैव कक्कय्या ढोर समाज संचलित सुशील विचारधाराच्या वतीने आपण जो मेळावा घेतो त्याच्यामध्ये आपण एक खास रेड मार्किंग केलेली आहे त्या पॉम्पलेट्समध्ये बघा. वधू आणि वर आणल्याशिवाय आपली उपस्थिती त्या त्या ठिकाणी नसावी शक्यतो. एक मुद्दा हा महत्वाचा आहे. आणि शेवटी काय आहे की आपलं जे स्टेज आहे त्याच्या पुढच्या बाजूला एकदम लास्टला त्या ठिकाणी आपण राऊंड टेबल ठेवलेले आहेत. तिथं मुलगा मुलगी एकमेकाला बघितल्यानंतर तिथंच त्यांची पसंती होते आणि त्यांची परिचय करून गेल्यानंतर तिथंच एक छोटीशी बैठक घेतात त्यांची आणि त्या ठिकाणी विवाह ठरवला जातो. असा एक आम्ही तिथं पुन्हा एक वेगळा एक कार्यक्रम ठेवला आहे. आणि ज्यांना समजा आवश्यक आहे, जे पंचांग वगैरे बघतात त्यांच्यासाठी आम्ही
अध्यक्षांचा सत्कार, मान्यवरांचा सत्कार असा असतो. आमच्याकडे सकाळी 9 ते संध्याकाळी 6 पर्यंत वधूवर मेळावा फक्त परिचय वधूवर मेळावा असतो. मुला मुलीचा समोरासमोर बसून त्यांचा परिचय घडवून आणत असतो आणि त्यांच्या समोर बसलेल्या ठिकाणी माईक देऊन त्यांचा परिचय करून घेत असतो आणि त्यांची शूटिंग समोर चाललेली असते. त्या शूटिंगच्या माध्यमातून आमच्याकडे 3 डिजिटल लागलेले असतात, स्क्रीनचे डिजिटल, त्याच्यावर त्या मुलीचा फोटो बायोडाटा हा निर्माण केला जातो. हा आणि सकाळी नाश्ता, दुपारी जेवण आणि संध्याकाळी चहा बिस्किट अशा पद्धतीचा आमचा वधूवर मेळावा आहे. तरी सगळ्या पालकांनी आपले मुलं मुली आमच्या सोलापूर पुष्पस्नेह लॉन अंत्रोळीकर नगर येथे कार्यक्रम आहे, तरी या कार्यक्रमास सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
कितवा मेळावा हे आयोजन करण्यात
हा मेळावा 7वा वर्ष आहे.
कोरोनामध्ये बंद होतो.
हा, 3
करोनामध्ये मध्ये 1-2 वर्ष बंद होतं.
तसा चौथा मेळावा. बोला.
नमस्कार, मी राजेश कटोकर, बहुउद्देशीय सुशीलदादा बहुउद्देशीय सामाजिक संस्था सोलापूर याचा खजिनदार आहे. आमचा ऐतिहासिक असा मेळावा आहे. या ठिकाणी कमीत कमी 400 लोक म्हणजे वधूवर आमच्याकडे उपस्थित राहतात आणि आमचा आगळा वेगळा म्हणजे हायटेक पद्धतीने आमचा मेळावा भरतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.